जयांचे करिता स्मरण होय सकळ विद्यांचे अधिकरण, तेची वंदुया श्रीचरण श्री गुरूंचे. श्रुती स्मृती पुराणाम आलयं करुणालयं नमामि भगवत्पादं शंकरं लोकशंकरं. शंकरं शंकराचार्यं केशवं बादरायण सूत्रभाष्यकृतो वंदे भगवन्तो पुनः पुनः. सदाशिवसमारंभा शंकराचार्यमध्यमाम् अस्मदाचार्यपर्यन्ता वंदे गुरुपरंपरा. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे वशिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिका मान्य ऐसा नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. परमपूज्य प्रल्हाद महाराज, डॉक्टर काका व आदरणीय मंदाताईंना नमस्कार करते. जयश्रीताईंनाही नमस्कार करते. आत्माराम ऐकण्यासाठी जमलेल्या तुम्हा सर्व समर्थ भक्तांना वंदन करते. आज आत्माराम भाग 5, समास 1, त्याग निरूपण. आत्माराम ग्रंथाची सुरुवात करताना अनुबंध चतुष्ट व 6 लिंगाचा विचार केला होता. ग्रंथ अभ्यासताना आपल्या विचारांची दिशा कशी असावी त्यासंबंधी विचार केला होता. त्यानंतर प्रत्यक्ष ग्रंथाला सुरुवात करून पहिल्या 1 ते 5 ओव्यांचा विचार करताना अज व अरूप अशा ब्रह्माला निर्देश करून मंगलाचरणाने ग्रंथाची सुरुवात केली. ब्रह्मस्वरूपाचे स्तवन करता येत नसले तरी भावबळे त्याचे स्तवन समर्थांनी केले. वेदशास्त्र पुराणे ही शारदेची निर्मिती असली तरी त्या शारदेला ब्रह्माचे अधिष्ठान आहे. शारदा ही ब्रह्माची शक्ती आहे. ते दोघेही एकमेकांशिवाय अपूर्ण आहेत. शब्दांनी ब्रह्म अनुभव घेण्याची व्यवस्था होते व त्या अनुभवाने आत्मसुखाची प्राप्ती होते.
त्यानंतर पहिल्या 1 ते 25 ओव्यांमध्ये ब्रह्माचेच वर्णन समर्थांनी या समासात सांगितले याचा विचार केला व सदा सर्वत्र समत्वाने भरलेल्या या ब्रह्मतत्वाला कुठल्याही तर्काने जाणता येत नाही इथपर्यंत आपला पूर्ण विचार करून झाला. आता सहाव्या ओवेपासून आपण आज विचार करणार आहोत. श्रीराम समर्थ श्रीराम नमन तिची या निजपदा, माया वाग्देवी शारदा, जयेचेनी प्रवर्तती संवादा, संत मानुभाव श्रीराम. दासबोधामध्ये पहिलाच दशक समर्थांनी स्तवनाचा सांगून ग्रंथाला सुरुवात केली होती. याही ग्रंथामध्ये पहिल्याच समासामध्ये समर्थांनी आधी ब्रह्माचे मंगलाचरण करून आता शारदेला समर्थ नमन करतात. कोण आहे ही शारदा? शारदा म्हटल्याबरोबर एखाद्या मुलीचे नाव आपल्या डोळ्यासमोर येते. मग ही शारदा कोण आहे हे सांगताना दासबोधामध्ये स्तवन करताना या शारदेचा अतिशय सुंदर असं वर्णन समर्थांनी केले आहे. समर्थ त्यात म्हणतात, आता वंदिन वेदमाता श्री शारदा ब्रह्मसुता, शब्दमूळ वाग्यदेवता माहम माया श्रीराम. जे उठवी शब्दांकुर वदे वैखरी अपार, जे शब्दांचे अभ्यंतर उकलोनी दावी श्रीराम. <clears throat> शारदेला वंदन करून ती शारदा वेदांची माता म्हणजे जननी असून ब्रह्मदेवाची कन्या आहे. अशी ही शारदारूप शक्ती प्राणशक्तीद्वारे स्वरयंत्रातून बाहेर पडून अक्षररूप होते. अशा अनेक अक्षरांचा शब्द बनतो व शब्दाचे वाक्य तयार होते व ते वाक्य वाणीद्वारा अनेक प्रकारचे अनेक विषय सतत बोलत राहते. कुठलाही शब्द जेव्हा मुखावाटे बाहेर पडतो तेव्हा परा, पश्चंती, मध्यमा व वैखरी या चार वाणीद्वारे शब्द बाहेर पडतो. परेमध्ये नामाचे पहिले स्फुरण होते, त्या आवाजाला घोष म्हणतात, त्यालाच परावाणी म्हणतात. ते ओंकाराचे पहिले स्फुरण होय. ते स्फुरण जेव्हा अंतःकरणात होते तेव्हा त्याला पश्चंती म्हणतात आणि पश्चंतीमधून ते स्फुरण जेव्हा कंठापर्यंत जाते तेव्हा त्याला मध्यमा म्हणतात. वैखरीमध्ये शब्दरूपाने वाणी व्यक्त होते, त्या आवाजाला आपण शब्द म्हणतो. शब्द ही शारदेची शक्ती आहे. तिच्या या सामर्थ्याने ब्रह्माचा अनुभव घेण्याची व्यवस्था होते व त्या अनुभवाने आत्मसुखाचा अनुभव येतो.
भारतीय जीवनामध्ये वेदांना अत्यंत महत्त्व आहे. अशा वेदांची जननी आहे ही शारदा. वेद म्हणजे प्रत्यक्ष भगवंतांनी निश्वासित केलेले असे जे शब्दरूपाने प्रगट झाले त्या शब्दांची जननी म्हणजे ही शारदा, म्हणजे प्रत्यक्ष वेद ही शारदेची निर्मिती आहे. वेद, शास्त्र, पुराणे ही सर्व त्या शारदेची निर्मिती आहे. हे जर नसते तर खरोखरच आपल्याला कसे ज्ञान झाले असते हो? किती कृपा आहे त्या शारदेची आपल्यावर. म्हणूनच तर आपण शास्त्र अभ्यास करू शकतो, एकमेकांमध्ये संवाद साधू शकतो. मग हे शास्त्र म्हणजे काय, तर काय करावे आणि काय करू नये हे ज्यात सांगितले जाते त्याला शास्त्र म्हणतात. आद्य शंकराचार्यांनी या शास्त्राची फार सुंदर व्याख्या केली आहे. प्रवृत्ती व निवृत्तीचा विवेक ज्याच्यामध्ये केला जातो ते म्हणजे शास्त्र होय. तर पुराणे म्हणजे जुने प्राचीन काळी प्रचलित असलेले धर्म, नीतिविषयक कथा ज्या ग्रंथात समाविष्ट केलेल्या असतात त्यास पुराण म्हणतात. चार पुरुषार्थ साध्य करण्यासाठी आवश्यक असलेले कर्म, भक्ती व ज्ञान ही जी तीन मुख्य तीन साधने आहे त्या साधनांचे वर्णन पुराणांमध्ये केलेले असते. अशी सर्व वेदशास्त्रे, पुराणे ही भारतीय संस्कृतीची शान आहे. असा एकमेव आपला हिंदू धर्म आहे की ज्यात जीवाचे मूळ स्वरूप सच्चिदानंद परमात्मा आहे हे सांगितले जाते. त्याचाच अंश असलेल्या जीवाने परमात्मा स्वरूपाची प्राप्ती करून घेणे हे मानवाचे ध्येय आहे. ते ध्येय साध्य करण्याची व्यवस्था सनातन धर्माने केली आहे. म्हणून सर्व जगात हिंदू संस्कृती सर्वश्रेष्ठ मानली जाते. पण त्या संस्कृतीचा मानली जाते, त्या संस्कृतीचा आपल्याला अभिमान असावयासच हवा. ती संस्कृती धर्म टिकवणे हे आपले काम आहे. असो, आपला शारदेचा विचार चाललेला आहे की ब्रह्म आधी एकटे होते, त्याला बहु व्हावे वाटले, त्याने संकल्प केला आणि त्याला पहिले स्फुरण झाले. ते स्फुरण म्हणजे ही मूळ माया. ही मूळ माया म्हणजेच शारदा असून ब्रह्माच्या संकल्पामध्ये शक्तिरूपाने ती असते. अशा या मूळ मायेपासून सृष्टीची निर्मिती झाली. त्यात सर्वप्रथम ब्रह्मा, विष्णू, महेश या तीन देवता निर्माण झाल्या.
ब्रह्मदेव सृष्टी निर्मितीचे कार्य करतो, त्याची शक्ती सरस्वती आहे. विष्णू सृष्टी सांभाळण्याचे काम करतात म्हणून करतात, त्यांची शक्ती लक्ष्मी आहे. तर महेश हे सृष्टीचा संहार करतात, त्यांची शक्ती पार्वती आहे. म्हणून पार्वती ही शरीर सामर्थ्याची, लक्ष्मी ही संपत्तीची व शारदा म्हणजे सरस्वती ही ज्ञानाची देवता आहे. ज्ञान हे एक सामर्थ्यच आहे. झालेले ज्ञान हे सरस्वतीचे असते आणि वाणी वाटे प्रगट होणारे ज्ञान शारदेचे आहे, असा आपण त्यात थोडासा फरक करू शकतो. असे हे ज्ञान संतांजवळ असते. अशा संतांना जीव ब्रह्म ऐक्याचा अनुभव आलेला असतो. त्यांना जो अनुभव आला आहे तो इतरांना यावा म्हणून त्यांना आलेल्या अनुभवाचे स्वरूप व प्राप्तीचे साधन संत जगाला सांगतात. ज्ञान सांगण्यासाठी जी शक्ती लागते ती शक्ती शारदेची असते. तिच्या कृपा आशीर्वादाशिवाय संवाद शक्य नाही. आपणही व्यवहारात एकमेकांशी संवाद साधतो, एकमेकांशी बोलतो, हे सगळे त्या शारदेची कृपा, ही सगळी त्या शारदेची कृपा आहे. संवादाशिवाय व्यवहार होऊ शकत नाही. म्हणून जिच्या कृपेने संवाद साधता येतो, जिच्या कृपेने वाणी बोलते, त्या शारदेला समर्थ वंदन करतात. अशी ही शारदा ब्रह्माची शक्ती असली तरी ती शक्ती माईक आहे. शक्तीचे कुठलेही स्वरूप माईक असले तरी ब्रह्मज्ञानासाठी शब्द प्रामाण्याशिवाय दुसरा मार्ग नाही. म्हणून या मायेलाही वंदन करूनच तिचा निरास करावा लागतो. मायेच्या आधाराशिवाय परमार्थ मार्गावर वाटचाल करून ब्रह्मापर्यंत पोहोचता येत नाही. अशा या मायेचा म्हणजे शारदेला समर्थांनी या ओवीत वंदन केले होते. आता शारदेनंतर समर्थ सद्गुरूंना वंदन करतात. सद्गुरू म्हणजे ज्ञानाचा उपदेश करणारे महान व्यक्ती, जे गूढ ज्ञान उलगडून सांगते. अज्ञान रूप अंधकार घालवून अज्ञानी जीवाचे अज्ञान दूर करून ज्ञान देतात ते सद्गुरू होय. सद्गुरू म्हणजे देवता, ईश्वर, ब्रह्म, दैवत इत्यादी सर्व तत्वे एकाच ठिकाणी सामावलेली असतात, ते तत्व म्हणजे श्री गुरु होय. अशा या सद्गुरूंचे वर्णन शब्दात करता येत नाही. ज्या साधनांनी त्याचे वर्णन करावे ती सर्व साधने माईक आहेत व मायेचा श्री गुरुरूप ब्रह्माला स्पर्शही होत नाही. म्हणून वेद नेती नेती म्हणून थकले, कारण श्रीगुरुरूप ब्रह्म ज्ञानेंद्रियांना कळत नाही, कुठल्याही प्रमाणांनी ते कळत नाही. त्याचा शोध घ्यायला गेले तर हे ब्रह्म नाही, हे ब्रह्म नाही असे म्हणत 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 वेदही दमून गेले. म्हणून समर्थ दासबोधात म्हणतात, म्हणून सद्गुरू वर्णवेना हे गे हेची माझी वर्णना, अंतरस्थितीच्या खुणा अंतर्निष्ठ जाणती श्रीराम. की सद्गुरूंचे वर्णन शब्दात करता येत नाही, हेच त्यांचे वर्णन मी केले आहे असे समर्थ सांगतात. या माझ्या वर्णनाचे रहस्य मात्र ब्रह्मज्ञानी जाणतात. समर्थही ब्रह्मज्ञानी होते व त्यांनाही प्रत्यक्ष अनुभव आला होता, तो त्यांच्या सद्गुरूंमुळे. म्हणूनच ते सद्गुरूंना वंदन करतात व माझे श्रीगुरू जेथे राहतात तेथेच मी पण राहतो हे आत्मविश्वासाने सांगतात. समर्थ सद्गुरूंचे वंदन करताना म्हणतात, आता वंदिन सद्गुरू स्वामी, जेथे राहिले तोची मी, आणि निवारली निजधामी पाचही जेणे श्रीराम. की शारदेच्या कृपेने ज्ञान प्रगट झाले तरी ते ज्ञान मात्र गुरुकृपेनेच होते. त्या सद्गुरूंना समर्थ वंदन करतात व अत्यंत विश्वासपूर्वक सांगतात की ज्या स्वरूप स्थितीमध्ये माझे श्रीगुरू राहतात तेच स्वरूप माझेही आहे. श्रीगुरू स्वरूप स्थितीत राहतात म्हणजेच ब्रह्मामध्ये राहतात. ते स्वतः कायम ब्रह्मस्थितीत राहतात व शिष्यालाही गुरुकृपेने त्या ब्रह्मस्थितीचा अनुभव पण येतो. तेव्हा शिष्य आणि श्रीगुरू दोघेही एकरूप झालेले असतात. वरवर पाहता श्रीगुरू आपल्याला एखाद्या घरात, आश्रमात, मंदिरात असे राहताना दिसत असले तरी ते शरीराने कुठेही राहू शकतात, परंतु आत्मस्थिती मात्र त्यांची सतत त्या स्वरूपाशी असते. असा आपल्या श्रीगुरूंशी एकरूप झालेले समर्थ मनाच्या श्लोकातही आपल्याला म्हणूनच उपदेश करतात की मना सज्जना राघवी वस्ती कीजे, की तुला मना कुठे जर स्थिर व्हायचे असेल तर एकच जागा आहे, ती म्हणजे राघवी वस्ती कर. मन अतिशय चंचल चपळ असल्याने ते लवकर आटोक्यात येत नाही.
त्यामुळे त्या मनाच्या आत्मस्वरूपाची भेट होऊ शकत नाही. म्हणून त्या मनाला लाडवून गोंजरून सांगतात की मना, तू अत्यंत सज्जन आहेस, तेव्हा तुला राहायचे असेल तर तू या राघवाच्या ठिकाणी तू स्थिर राहा, कारण त्या ठिकाणी एकदा तू राहिलास की तुला तेथून कोणीही हलवणार नाही. राघवाच्या ठिकाणी वस्ती म्हणजे आत्मस्वरूपासाठी कायम ठिकाण, आत्मस्वरूपाचे कायम ठिकाण, अढळ ठिकाण आहे ते. तेथून कोणीच काढू शकत नाही कोणाला. जेव्हा आपण किरायाच्या घरात राहतो तेव्हा घरातून मालक केव्हाही घर खाली करायला सांगू शकतो. म्हणून साधकाने जेथून कोणी हाकलणार नाही अशा स्वरूपामध्ये कायम राहावे, तेच निजधाम होय. सद्गुरू व शिष्य दोघांचेही स्वरूपाशी ऐक्य असल्यामुळे ते तेथे एकरूप झालेले असतात. तेव्हा प्रपंचाचा निरास झालेला असतो. जेव्हा जीव आपल्या मूळ स्थानाशी ऐक्य पावतो तेव्हा स्वगृही प्रपंचाचा निरास होतो. त्याला उपनिषद प्रपंचोपशमशांत असे त्याविषयी बोलते. 5 कर्मेंद्रिये, 5 ज्ञानेंद्रिये, पंचविषय म्हणजे शब्द स्पर्श रूप रस गंध, पंचप्राण, अंतःकरण या आपापसातील व्यापारांना प्रपंच म्हणतात. हा प्रपंच पृथ्वी, आप, तेज, वायू व आकाश या पंचमहाभूतांच्या आधाराने चालू असतो. त्या सर्वांचा स्वरूप स्थितीमध्ये निरास झालेला असतो. समर्थांनीही दासबोधामध्ये बद्ध, मुमुक्षु, साधक व सिद्ध म्हणजे मुक्त असे माणसाचे 4 गट सांगितले आहे. बद्ध म्हणजे जो अखंड प्रपंचात लिप्त असतो, त्यामुळे त्याची धाव सतत बहिर्मुख असते. असा बद्ध पंचकर्मेंद्रिये, पंचज्ञानेंद्रिये, पंचविषय, अंतःकरण, प्राण या पाचांच्या गोंधळात अडकलेला असतो. तर मुमुक्षु प्रपंचात येणाऱ्या अडचणी, संकटे यांना त्रासून बस झाला हा असा संसार असे त्याला वाटून संसाराबद्दल उबग निर्माण होऊन त्याला प्रपंचाबद्दल वैराग्य निर्माण होते व खरे सुख प्राप्त करण्याची तळमळ लागते व तो तसे परमार्थ प्राप्तीचे प्रयत्नही करायला सुरुवात करतो, तो मुमुक्षु होय. या पाचांच्या गोंधळातून सुटण्यासाठी पाचांचे योग्य नियोजन करतो, तो मुमुक्षु होय. तर तिसरा साधक. एकदा परमार्थ हे ध्येय ठरले की मुमुक्षूचा साधक होतो व तो योग्य प्रकारे साधना करतो. शास्त्र व संत सांगतात त्यानुसार काय चांगले काय वाईट याचा विचार करून त्या पाचांचे योग्य प्रकारे संयम करण्याचे त्याच्याजवळ सामर्थ्य असते. अथक प्रयत्नांनी तो संयम करतो, तोच साधक होय. तर चौथा मुक्त म्हणजे सिद्ध.
सर्व पाचांच्या गोंधळातून योग्य नियोजन व संयम साधून शास्त्र व श्रीगुरु संतांवर संपूर्ण विश्वास ठेवून जेव्हा आपले साधन करतो तेव्हा या पाचांचा निरास तो करतो. समोर दृश्य जग दिसत असले तरी ते सर्व माईक आहे असा त्याचा पक्का निश्चय झाल्यामुळे बाह्य जगताकडची धाव थांबवून तो अंतर्मनाकडे वळतो. तेव्हा या पाचांचा निरास झालेला असतो, तोच मुक्त होय, तोच सिद्ध होय. खरोखरच जीवाला मुळातच मुक्त होण्याची खूप ओढ असते. आपण जेव्हा लहान असतो तेव्हा आपल्याला असं वाटते की आपण मोठे व्हावे, म्हणजे आपण लहानपणातून मुक्त व्हावे असे वाटते. एकदा शिक्षण घेतले की नोकरी लागली की आपण अभ्यासातून मुक्त व्हावे होऊ असे आपल्याला वाटते. मुलामुलींचे लग्न झाले की आता आपण संसारातून मुक्त होऊ असे वाटते. म्हणजे मुक्तीतच खरा आनंद आहे. अशा आनंदाचा अनुभव आपल्याला जीवन जगत असताना कधी कधी येऊनही जातो, पण ते आपल्याला समजत नाही. एखाद्या वेळेस दारावरची बेल वाजते, आपण दार उघडतो, अचानक जुनी मैत्रीण आपल्या दारासमोर उभी असते. तिला अचानक पाहून आपल्याला इतका आनंद होतो, कारण बऱ्याच वर्षांनी आपली भेट झालेली असते, ती आपली बालमैत्रीण असते आणि तिला पाहून मला इतकं आश्चर्य वाटते. त्या क्षणी जो खरा आनंद असतो तो आनंद हा खरं म्हणजे आत्मानंदच असतो. म्हणजे ज्या क्षणी आपल्याला मैत्रीण डोळ्यांनी दिसते त्या क्षणी सगळ्या वृत्ती नाहीशा होऊन त्या आत्मस्वरूपाशी एकरूप होतात, म्हणून तो आत्मानंदच असतो. पण मला मात्र वाटते की तो मला विषयातून मिळाला आहे. असा हा आत्मानंद म्हणजे आनंदाचा, मुक्तीचा हा आनंदाचा अनुभव प्रत्यक्ष समर्थांना आला. म्हणून ते म्हणतात, तया निजपदाकडे आनंदे वृत्ती वावडे, पद लादलिया जडे तद्रूप होऊनी श्रीराम. की अशा निजपदाकडे, की निजपदाकडे म्हणजे मूळ स्थानाकडे जाण्याची ओढ प्रत्येक जीवाला असते, कारण आनंद हेच त्याचे मूळ स्वरूप आहे. कुठल्याही स्त्रीला माहेरची ओढ असते. तिचे कितीही वय झाले ना तरीही तिला एकदा माहेरी वर्षभरातून जाऊन यावेसेच वाटते. त्याचप्रमाणे शेजारी, कारण माहेर हे आपले मूळ स्थान आहे. शेजारी कोणी पाहुणे आले तर उत्सुकतेपोटी कोण आले आहे, कशासाठी आले आहे हे जाणून घेण्याची आपल्याला उत्सुकता असते, कारण मूळ काय आहे याची आपल्याला ओढ असते. कॉलनीत कोणाच्या मुलाचे लग्न ठरले तर त्यासंबंधी सर्व माहिती घ्यावी, ती मिळेपर्यंत चैन पडत नाही. हा मनुष्य स्वभावच आहे, कारण मुळाकडे सर्वांचीच धाव असते.
समर्थांनाही या निजपदाची प्राप्ती झाली होती. सद्गुरू स्वामी व मी म्हणजे समर्थ ज्या पदामध्ये एकरूप होऊन राहिले ते आनंदरूप असल्यामुळे अंतःकरण वृत्ती तेथेच रमते. आनंदे वृत्ती वावडे, वावडे म्हणजे ओढ होय. अशा निजपदी कायमस्वरूपी जीवाला आनंद प्राप्त होत असल्यामुळे सर्व पदांमध्ये निजपद हे सर्वश्रेष्ठ पद आहे. त्यात आनंद सुख कायमस्वरूपी असते. एकदा त्या पदावर आरूढ झाले की दुसरे काहीच मिळवायचे शिल्लक राहत नाही. पद हा शब्द व्यवहारात आपल्या अत्यंत परिचयाचा आहे, कारण आपल्या घरात कोणीतरी मुख्य व्यक्ती असते, त्याला आपण कुटुंब प्रमुख म्हणतो. शाळेत शिक्षक असतात त्यांना मुख्याध्यापक पद म्हणतो. जिल्ह्यात जिल्हाधिकारी पद, देशसेवा करत असेल त्यांना मुख्यमंत्री पद, पंतप्रधान पद, राष्ट्रपती पद असे अनेक पदे मिळवली तरी वय वाढलं की कुटुंब प्रमुख पद सोडून द्यावेच लागते, मग तुमची इच्छा असो वा नसो. मुख्याध्यापक पण रिटायरमेंट नंतर तुम्हाला ते पद सोडावंच लागते. 5 वर्ष झाले की मुख्यमंत्री, पंतप्रधान, राष्ट्रपती पद हे तुम्हाला सोडावेच लागतात. म्हणून सामान्य कुटुंब प्रमुखाच्या पदापासून तर ब्रह्मदेवाच्या पदापर्यंत सारी पदे ही माईक म्हणून नाशवंत व दुःखरूप आहेत. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात, ब्रह्मादिक पदे दुःखाची शिरोणी, तेथे दुश्चित झणी जडो देशी, असे स्पष्टपणे सांगतात. म्हणून एकदा हे निजपद प्राप्त झाले की त्या आत्मपदाशी तद्रूप म्हणजे एकरूप होऊन अनुभव आला की अंतःकरण वृत्ती तेथून हालत नाही आणि हे अढळ पद आहे. असे सर्व जगत ज्या ब्रह्माच्या आश्रयाने राहते, हे ब्रह्म संपूर्ण जगात स्वतःच शब्दरूपाने भासमानही होते. त्या ब्रह्माला केवळ ब्रह्मज्ञानी जाणू शकतात. तो जाणणारा ज्ञानी होय. असा ज्ञानी ब्रह्मधामापर्यंत पोहोचतो. असा ज्ञानी मनाला स्वतःच्या काबूत ठेवून विष्णूच्या परमपदाला पोहोचतो. म्हणून पद, धाम असा कुठलाही शब्द वापरला तरी त्याचा अर्थ ब्रह्मच आहे. हे दोन्हीही शब्द ब्रह्मवाचक आहे. अशा या निजपदाचा अनुभव आला तेव्हा समर्थांची स्थिती खरं म्हणजे त्यांना त्या स्थितीचं वर्णन शब्दात करताच येत नव्हते, कारण इतका तो आनंद होता की शब्द अपुरे पडत होते. समर्थांचाही आनंद ओसंडून वाहत होता की त्याचे वर्णन करताना अतिशय सुंदर ओवी समर्थांनी पुढची लिहिले आहे. त्या ओवीतून आपले ते भाव व्यक्त करतात.
स्वामी कृपेचा लोट आला, मज सरोवरी सामावला, पूर्ण झालिया उचंबळला अनुभव उद्गार श्रीराम. माझे सद्गुरु कृपेचे बळ, मना माझी साठवले तुंबळ, तेने बळे स्वानंद जळ, हे लावू लागे श्रीराम. की एकदा सद्गुरु कृपा झाली की सद्गुरू व शिष्य एकरूप होतात, तेव्हा तेथे फक्त आनंद आनंद आणि आनंदच असतो. ज्याप्रमाणे आषाढ व श्रावणात सतत पावसाच्या सरी कोसळत असतात, तेव्हा अखंड कोसळणाऱ्या धारांमुळे सगळीकडे पाणीच पाणी होते. अशा वेळी लहान लहान तळे, ओढे, डबकी सर्व पाण्यांनी भरून जातात. तेव्हा त्या तळ्याला, त्या ओढ्याला, डबक्यांना स्वतःचे असे स्वतंत्र अस्तित्व उरतच नाही. ते सर्व नदीला मिळून नदीमय होतात. तेव्हा या ठिकाणी तळे आहे, इथे ओढा होता असे वेगळेपणाने अजिबात दाखवता येत नाही. अगदी त्याचप्रमाणे जीवभाव धरून बसलेल्या माझ्यावर जेव्हा गुरुकृपेचा वर्षाव झाला तेव्हा जीवभाव पूर्णपणे नष्ट होऊन गुरुशिष्य यात वेगळेपणा राहिलाच नाही. म्हणून समर्थ म्हणतात, जीवभावाचे एवढेसे हे रोप स्वामी कृपेचा लोट आला व त्या सरोवरामध्ये ते बुडून गेले. सद्गुरू कृपा करतात तेव्हा ते शिष्याला त्याच्यासारखे करतात. आपल्या सरीखे करती तात्काळ, नाही काळ वेळ. समर्थांचे श्रीगुरु म्हणजे श्रीराम आहे. त्यांच्या कृपेचा लोट येऊन त्यात समर्थांना समर्थ म्हणतात, मला सरोवरी म्हणजे अंतःकरणात गुरूंनी सामावून घेतले आहे. दोघांचेही अंतःकरण त्यामुळे एक झाले आहे. असा अद्वैताचा प्रत्यक्ष अनुभव आल्यामुळे जसे समुद्राचे पाणी भरतीच्या वेळी उंच उंच लाटा त्या समुद्राच्या उसळत असतात, अगदी त्याचप्रमाणे सोहमच्या अनुभवाने आनंदाचे डोही आनंद तरंग असा धन्यतेचा उद्गार समर्थांच्या तोंडून बाहेर पडला असेल हे अगदी निश्चित आहे. म्हणून समर्थ म्हणतात, मला जो काही अनुभव आला आहे त्याचे संपूर्ण श्रेय माझ्या सद्गुरूंचे आहे. त्यांच्या बळाशिवाय मी काहीच करू शकत नाही. गुरुकृपारूप पाण्याचा प्रचंड लोट माझ्यामध्ये म्हणजे सरोवरात ओतप्रोत भरून राहिल्याने त्याला आनंदाचे उधाण आले व ते उसळू लागले आहे.
आपल्यालाही पहा, जेव्हा मोबाईलवर एखादी खूप सुंदर एखादा मेसेज येतो तेव्हा नवीन पिढी त्या मेसेजला उत्तर देताना ती जर त्यांना खूप मनापासून आवडली असेल ना, तर ते एकदम उत्स्फूर्तपणे वॉव असं म्हणतात. काय खरंच भारी आहे असं म्हणतात. एखादे प्रमेय सोडवताना बराच वेळ त्याचे उत्तर मिळत नाही, पण खूप प्रयत्न केल्यावर मुले एकदम त्यांना खूप प्रयत्न केल्यावर तेव्हा जेव्हा त्यांना त्याचे उत्तर मिळते तेव्हा ते येस म्हणून जोरात ओरडतात आणि आपला आनंद व्यक्त करतात. तैत्तिरीय उपनिषदामध्ये पण शेवटी शिष्य हा हू हा हू हा असे असंबद्ध उद्गार आनंदाच्या भरात काढल्याचा उल्लेख आहे. असा हा अनुभव मी माझ्या मनामध्ये साठवून ठेवला आहे. त्याच्या या बळाने स्वानंदरूपी जळ हेलावू लागते. त्यांच्याही तोंडून मग उत्स्फूर्तपणे धन्यतेचे उद्गार बाहेर पडले, यात काहीच आश्चर्य नाही. खरंच या आनंदाची तोड कशालाच नाही. नुसते या ओव्या वाचताना आपल्याला जर इतका आनंद मिळत असेल तर प्रत्यक्ष अनुभवात किती आनंद असेल हो. म्हणूनच संत परोपरी हा आनंद आपल्याला मिळावा म्हणून सतत प्रयत्न करत असतात. त्यासाठी आपणही नक्की प्रयत्न करूयात. आता समर्थ सद्गुरू स्तवनानंतर रामाला वंदन करीत आहे. त्याचा विचार मात्र आपण पुढच्या निरूपणात करू. जय जय रघुवीर समर्थ.